ज्या महिलेला जोडीदार म्हणून कुंभ पुरुष मिळतो तिचा संसार अत्यंत आनंददायी आणि सुखदायी असतो. केवळ अट इतकीच की त्यांनी आपल्या जोडीदाराशी प्रामाणिक राहावं. जोडीदाराच्या बाबतीत सांगायचे झाल्यास कुंभ राशीच्या पुरुषांनी चुकूनही कर्क राशीच्या महिलेशी विवाह करू नये, कारण कुंभ पुरुष हा बुद्धिमान असतो आणि कर्क महिला अत्यंत संवेदनशील असते. कुंभ पुरुष प्रत्येक गोष्टीचा आपल्या बुद्धीने विचार करतात, तर कर्क महिला प्रत्येक गोष्टीचा विचार हृदयाने, भावनेने करते. त्यामुळे कुंभ पुरुषांनी कर्क महिलांशी चुकूनही विवाह करू नये. मिथुन किंवा तुळ या राशीचा जोडीदार त्यांच्यासाठी उत्तम ठरतो, कारण बुद्धिमान रास असल्यामुळे त्यांना बौद्धिक चर्चा करायची असते आणि आपला जोडीदार हा आपल्यासारखाच बुद्धिमान असला पाहिजे. न बोलता त्याला आपल्या भावना समजल्या पाहिजेत. घरातील विषय हे घरात राहिले पाहिजे ही त्यांची अपेक्षा असते. ते स्वतः देखील त्याच पद्धतीने वागतात आणि जोडीदाराकडूनही तशाच अपेक्षा करतात. एकंदरीतच संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश असलेल्या शनी महाराजांची ही मूळ त्रिकोण रास असल्यामुळे अत्यंत शुभ गुण कुंभ पुरुषांमध्ये असतात. अत्यंत उत्तम सर्व गुण संपन्न परिपूर्ण पुरुष असे आपण कुंभ राशीच्या पुरुषाला म्हणू शकतो. मात्र जिथे गुण असतात तिथे काही दोष असणं स्वाभाविक आहे. त्यानुसार कुंभ पुरुषांमध्ये देखील काही दोष निश्चितपणे आढळून येतात. काही वेळा कुणी यांना मोठेपणा दिला, थोडं झाडावर चढवलं की लगेचच स्वतःजवळ असलेलं नसलेलं त्यांना द्यायला तयार होतात. त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने या लोकांची फसवणूक होऊ शकते. म्हणून कुंभ पुरुषांनी कोणाच्या बोलण्यात येऊन त्याला मदत करू नये. जेव्हा स्वतःला इच्छा होईल, योग्य व्यक्ती असेल तेव्हाच मदत करावी, नाहीतर पैसाही जातो आणि माणूसही जातो. ही गोष्ट त्यांनी लक्षात घ्यावी. आपणही कुंभ राशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यांमध्ये, ओळखीमध्ये कुंभ राशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.